मनी लॉन्ड्रिंग व्यवहारामध्ये डिजिटल अटक करण्याची भीती दाखवून पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाची 6 कोटी 29 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी सायबर चोरट्याला पनवेल परिसरातून अटक करण्यात आली आहे. सायबर पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार चोरांनी डिजिटल अटकेची भीती दाखवून 5 जणांची फसवणूक केल्याचं समोर आलं होतं. आरोपी बांधकाम व्यावसायिक आहे, तर त्याची पत्नी राजकीय पक्षाची कार्यकर्ता असून ती सरपंच आहे. तुषार वाजंत्री असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी वाजंत्रीने पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाच्या मोबाईल क्रमांकावर मागील वर्षी संपर्क साधून पोलीस असल्याची बतावणी केली. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी कारवाईची भीती दाखवून ज्येष्ठाला तातडीने पैसे पाठवण्यास सांगितले. 9 ते 19 नोव्हेंबर दरम्यान ज्येष्ठ व्यक्तीने वाजंत्री याच्या बँक खात्यात 6 कोटी 29 लाख रुपये जमा केले. मात्र फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर शिवाजीनगर सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सायबर पोलिसांना ती रक्कम वाजंत्रीच्या खात्यात जमा झाल्याचे उघडकीस आले. आरोपीने त्यातील 90 लाख आणि 20 लाख रुपये एका बँकेमध्ये मुदत ठेव स्वरूपात ठेवले होते. संबंधित बँक खाते कोकबन येथील धारवीर कन्स्ट्रक्शनचे असल्याचे उघड झालंय. त्यानंतर सायबर पोलिसांचे पथक आरोपी आणि साथीदाराला ताब्यात घेण्यासाठी कोकबन येथे आल्याची चाहूल लागताच तो पसार झाला. वाजंत्री पनवेलमध्ये असल्याची माहिती खबऱ्याने दिल्यावर सापळा लावून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. त्याच्या साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती आहे.